तसं हे पॅरा शेवटचा जवळपास आहे एकशे एक नंबरचा. मी आपल्याला पॅराग्राफ वाचून दाखवतो. म्हणजे मी आज बजेट जे मांडलेलं आहे ते बजेट असंच मांडलेलं आहे. आता सुसूत्रीकरण आम्ही नंतर करणार आहोत. म्हणजे त्याचं मूल्यमापन आम्ही योजना केलेल्या आहेत, त्याचं मूल्यमापन न करता आम्ही योजना जाहीर केलेल्या आहेत, असा याचा अर्थ होतो. मी वाचतो. I have announced ambitious new schemes for various sections of society in this budget. It has been decided to form a high level committee to evaluate the schemes and to rationalize them so that the benefits reach directly to the eligible beneficiaries in the state. याचा अर्थ मी असा काढतो की याचं मूल्यमापन न करता या जाहीर घोषणा गडबडीत केलेल्या आहेत. आता एक कमिटी बसणार, त्याचं मूल्यमापन करणार आणि मग याच्यात कशी कटौती करता येईल आणि कशा पद्धतीने मग कारण दाखव, म्हणजे तुम्ही अमक्याच कागदपत्र भरा, अमकेच कंडिशन्स काढा, कंडिशन्स वाढतील. आणि मला खात्री आहे की या पद्धतीचा जे जाहीर केलेलं आहे त्यातल्या कोणत्याही गोष्टी फलद्रूप होणार नाहीत. महाराष्ट्रातल्या जनतेला काही दिलासा देण्याचा प्रयत्न यातनं जो कर केलेला आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेची निव्वळ फसवणूक आहे.